महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल राधाकृष्णन हे जळगाव येथे आल्याने त्यांना जळगाव जिल्हा एकता संघटनेमार्फत निवेदन देण्यासाठी वेळ मागितला असता त्यांनी आपले निवेदन वजा तक्रार आपण ओ एस डीकडे दात्यावर योग्य तो निर्णय देऊ शकतो अशा आशयाचा निरोप मिळाल्याने सदरची तक्रार अर्ज निवासी उपजिल्हाधिकारी भीमराज दराडे यांना एकता संघटनेतर्फे फारुख शेख, नदीम मलिक, अशफाक पटेल यांनी स्वाधीन केले. सदरचे निवेदन वजा तक्रार अर्ज त्वरित राज्यपालांना पाठवण्याची कारवाई करण्यात आली आहे. यावेळी फारुख शेख, नदीम मलिक, मौलाना रहीम पटेल, अनिस शहा, आरिफ देशमुख, अमजद पठाण, इरफान अली सय्यद, सलीम इनामदार, शेख अजीम, सईद शेख, अनस खान व अशफाक पटेल आदी उपस्थित होते.
आज हम सब लोग एकता संगठन के माध्यम से माननीय महोदय राज्यपाल साहब से हमने अपॉइंटमेंट ली थी, लेकिन प्रोटोकॉल के तहत सुबह ही हमको अपर जिला दंडाधिकारी का फ़ोन आया कि उन्होंने कहा है कि आपका निवेदन हमारे जो ओ एस डी है उनके हाथों दे दो, आपकी जो भी ग्रीवेंसेस है हम उसको सॉल्व करने की पूरी कोशिश करेंगे. उसके तहत अभी हमने यहाँ पे आके आर डी सी साहब को वो जो हमारा निवेदन था वो दिया, जिसमें हमने उसके साथ एफ I R भी अटैच की और एक तारीख और तीन तारीख को जो हमने डिस्ट्रिक्ट मैजिस्ट्रेट को और सुप्रिटेंडेंट ऑफ पुलिस को और आयोग को जो निवेदन दिया है वो दिया. और साथ में अभी हमने एडिशनल उसमें यही कहा है कि अगर पुलिस खुद अपने पंचनामे में लिख रही है कि एक चौपन लाख अठहत्तर हज़ार का माल जला गया है और चोरी हुई है आठ लाख पचास हज़ार की, उनके रिपोर्ट में लिखा है, तो फिर वो रिकवरी ना होते हुए भी कल वो सभी आरोपी मैजिस्ट्रेट कस्टडी में चले गए, आठ आरोपी, और सात नाम आने के बाद अभी तक उनको अरेस्ट नहीं किया गया. कम पचास से सौ उसमें मुजरिम होना चाहिए था, अभी तक सिर्फ आठ लोगों को पकड़ा गया. इसलिए हमने आज वो भी डिमांड की है कि जल्द से जल्द आरोपी को पकड़ा जाए, मास्टरमाइंड को पकड़ा जाए. और सबसे अहम चीज़ की ये डिमांड की कि उनको बाईस दुकानों को इक्कीस मुस्लिम की और जो हमारे बाईस हमारे हम वतन भाई की गई है उसको भी मुआवजा देने की जल्द से जल्द शासन ये करे, अन्यथा हम कल जो हमारा एक दिन का धरने आंदोलन है उस धरने आंदोलन के बाद फिर हम शासन को नोटिस देंगे और आमरण उपोषण के लिए बैठेंगे. धन्यवाद. फारूक शेख, समन्वयक एकता संगठन, जलगांव.
एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री आपसातील शाब्दिक वादाचं रूपांतरण एका मोठ्या हाणामारीत आणि त्याच्यानंतर जाळपोळमध्ये झालं, ज्याच्यात जवळजवळ वीस ते बावीस दुकानां दुकाने जाळून त्या त्यांना दोन ते अडीच कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे प्रायव्हेट प्रॉपर्टीचा. आणि त्याच्यानंतर म्हणजे विशेष म्हणून हा जे ही जी घटना घडली, ही जी जाळपोळ झाली ती पालधी जिल्हा जळगावच्या फक्त पंधरा किलोमीटर दूरवर पारधीचे पोलीस स्टेशनच्या दोनशे किंवा तीनशे मीटरच्या आसपासच झालेली आहे. आणि एवढा मोठा जेव्हा मोब तिथं जमला आणि त्यांनी हे जाळपोळ केली, त्याच्यात पोलिसांची जी भूमिका आहे ही अत्यंत हस संशयास्पद आहे. आणि संशयास्पद अशी की याच्यात चाळीस पन्नास लोक आरोपी व्हायला होते, कारण एवढा मोठा जर कोणी घटना घडत असेल, बावीस तेवीस लाख बावीस तेवीस दुकाने जाळलेली जाळली गेली, त्याच्यानंतर दोन अडीच कोटी रुपयाचा लूटमार करून ते मुद्देमाल जे जाळण्यात आला, तर एवढी मोठी घटना घडली आणि पोलिसांनी याच्यात फक्त काही क्षुल्लक लोकांना पकडून त्याच्यावर खटले दाखल केले, तेही अत्यंत म्हणजे अत्यंत कमी तीव्रतेचे ते त्यांच्यावर कलमे लावून त्या त्यांना आता ज्युडिशियल कस्टडी मिळालेली आहे. तर एकूणच सर्व जे काही झालेलं आहे या या प्रकरणात प्रशासन आणि पोलीस डिपार्टमेंटची संथगतीने सुरू असलेला तपास हा संशय निर्माण करणारा आहे की डिपार्टमेंटचे लोक त्यांना म्हणजे जे काही कल्प्रिट्स आहेत, जे जे काही याच्यात गुन्हेगार आहेत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे किंवा ज्यांना याच्यामुळे हानी झाली त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत, हे नेमकं क्लिअर होत नाही आहे. आतापर्यंत ज्यांना ज्यांना याच्यामुळे एवढी मोठी वित्तीय हानी झाली आहे, ज्यांचे आयुष्य अवघे आयुष्य डिस्ट्रॉय झाले, त्यांना आतापर्यंत एक दमडी शासनाकडून काही मोबदला मिळाला नाही. त्याच्यासाठी आज महामहिम राज्यपाल साहेबांचा दौरा जेव्हा जळगाव दौरा झाला तर आम्ही आणि एकता संघटन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या आम्ही आज एक निवेदन देऊन माननीय राज्यपाल महोदयांच्याकडे मागणी केली की त्यांनी याच्यावर एक कमिटी बसवून याची सखोल चौकशी करून जे काही लोक याच्यात सामील असतील त्यांना कठोरतम कारवाई करावी, त्यांच्यावर कठोर कारवाई करावी याची आम्ही मागणी केलेली आहे. धन्यवाद.